नमस्कार मंडळी, आम्ही सगळेजण या ठिकाणी अनप्लॅन ट्रिप, अचानक ठरलेली ट्रिप आमची या ठिकाणी सक्सेसफुल झालेली आहे.
आमच्यासारखं तुम्हालाही फिरायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्हाला शहराच्या गोंगाटापासून दूर जाऊन निसर्गाशी एकरूप व्हायचं असेल, मनाला शांतता हवी असेल आणि काहीतरी वेगळं अनुभवायचं असेल तर कोकणातलं वेंगुर्ला तालुक्यातील खवणे हे ठिकाण नक्कीच तुमच्या यादीत असायला हवं. खवणे ही जागा निसर्गसंपन्न असून इथली शांत नदी, हिरवीगार कांदळवनं आणि स्वच्छ हवा मनाला अक्षरशः भुरळ घालते. याच ठिकाणी सुरू आहे हर्षाली कायाक, निसर्ग अनुभवण्यासाठीचा एक अनोखा आणि पर्यावरणपूरक उपक्रम. खवणे येथील कायाक ही केवळ पर्यटनाची संधी नाही, तर इथल्या भूमिपुत्रांसाठी रोजगाराची एक आशा आहे. स्थानिक युवकांच्या मेहनतीमुळे पर्यटन आणि पर्यावरण यांचा सुंदर समतोल इथे जपला जातो. पर्यटकांनी इथे येऊन स्थानिक व्यवसायांना पाठिंबा दिला तर कोकणाचं पर्यटन अधिक बहरत जाईल.
नमस्कार सगळ्यांका, मी Archana Gaonkar आणि सध्या मी इले असं खवणे बीचला कायाकसाठी. तुम्ही रोजच्या जीवनातून बोरिंग झाला असतात आणि सॅटर्डे संडे तुमका सुट्टी असतात तर तुम्ही वेंगुर्ला तालुक्यातील खवणे बीच येथे कायाकला नक्की भेट द्या.
कायाकमधून प्रवास करताना आजूबाजूला पसरलेली कांदळवनं, पक्ष्यांचा किलबिलाट, पाण्यावर उमटणारे आकाशाचे प्रतिबिंब आणि वाहणारी शांतता हे सगळं शब्दात मांडणं कठीण आहे. कायाकिंग ही केवळ साहसी सफर नाही, तर निसर्गाला जवळून समजून घेण्याची एक सुंदर संधी आहे. खवणे येथील कांदळवनं पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहेत. या कांदळवन सफारीतून तुम्हाला निसर्गाचे संवर्धन, जैवविविधता आणि पर्यावरणाचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. ही सफर पर्यावरणपूरक असून निसर्गाला कोणतीही हानी न करता घेतली जाते. हीच या उपक्रमाची खासियत आहे.
मग मागे शेवाळ आणि
आणि शेठ.
शेवाळा शेवाळा शेट.
आणि शेवाळात शेठ बघा कसे झोपले आहेत आणि इकडे पण आहेत दमलेले.
आम्ही दमलेले.
कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, फर्स्ट क्लास.
कुठून आहात तुम्ही?
हे बांबर्डे, वेताळ बांबर्डे.
वेताळ बांबर बापर्डे,
बांबर्डे कुडाळ.
कुडाळ.
अशा प्रकारे आम्ही सर्वजण हर्षाली कायाकला व्हिजिट केली होती. आम्हाला खूप आनंद आला झाला आणि <laughs> आम्हाला खूप मजा आली. तुम्ही सुद्धा सर्वजण पुन्हा या आमच्यासारखेच. आमच्या मागे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी मॅनग्रूव्ह स्प्रेड झालेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही कायक्स बोट्स थ्रू निसर्गाचा आस्वाद घेतलेला आहे. Thank you Harshali kayaks.
हा, ते वाढले आहेत रे जरा, तेवढा चालता.
या ठिकाणी बऱ्यापैकी बायोडायव्हर्सिटीचा, निसर्गप्रेमी बायोडायव्हर्सिटीचा आनंद घेऊ शकतो.
माझ्या मागे बसणारे जे आहेत वल्हवणारे, त्यांनी काय जुगाड केला बघा. त्यांना वल
आमच्या होडीला त्यांनी बांधून घातले स्वतःच्या होडीबद्दल, होडीसोबत.
हे बघा, वलवायला लागतंय, वलवायला लागतंय म्हणून
कष्ट कमी करण्याची ही नवीन निंजा टेक्निक आहे.
होडी होडीला बांधून घेतली, कायाक कायाकला बांधली.
जुगाड.
बघा किती डोकं चालतं ना यांचं, शेठ लोक.
शेठ लोक आहेत ना ते.
<laughs> आता वलवण्याची गरज नाही, त्यांच्यासोबत जाणार. निसर्गाचा अनुभव घेतलेला आहे, कांदळवन पाहिलेलं आहे आणि काय काय पाहिलं तुम्ही, काय काय पाहिलं तिथे?
आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहिले, कालवं बघितली, त्याच्यानंतर अ, एक पाणकावळा होता.
दोन डोमकावळे होते.